रील स्टार म्हणजे अभिनेते नाहीत, असं वक्तव्य प्रसाद ओकने हास्यजत्रेमध्ये केलं. या वक्तव्यानंतर धनंजय पवारने समस्त रील स्टारची मेहनत मांडली आहे. या वक्तव्यावर धनंजय पवार काय म्हणाला, जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया धनंजय पवारची याबद्दल काय प्रतिक्रिया होती. आजकाल सोशल मीडियावरील रील्स, व्ह्यूज आणि फॉलोअर्सची संख्या यावर मनोरंजन विश्वात काम मिळणार की नाही हे अवलंबून असतं. अनेकदा फॉलोअर्सची संख्या कमी असेल तर त्या कलाकाराला प्रोजेक्टमध्ये घेतलं जात नाही. नुकतंच या विषयाला धरून महाराष्ट्राची हास्यजत्रामध्ये एक स्किट सादर करण्यात आलं. त्यावर अभिनेता प्रसाद ओकने त्याचं म्हणणं मांडलं. रील करणं म्हणजे तुम्ही अभिनेते किंवा अभिनेत्री होत नाही, असं तो स्पष्टच म्हणाला. पुढे प्रसाद ओक म्हणाला, हा अत्यंत महत्त्वाचा विषय होता की रील्स करून आपण अभिनेते किंवा अभिनेत्री आहोत असं ज्यांना ज्यांना वाटायला लागलंय, हा प्रचंड मोठा समाजात गैरसमज पसरलेला आहे. ज्यांच्या रील्सला काही हजार, मिलियन, बिलियन व्ह्यूज आहेत, फॉलोअर्स आहेत, त्यांचं नाटक बघायला 10 माणसंही येत नाहीत, हे तथ्य आहे. त्यामुळे जर कोणाला असं वाटत असेल की आपण रील करून स्टार होऊ शकतो तर हा मोठा भ्रम आहे. रील्स म्हणजे अभिनय अजिबात नाही. हा इतक्या महत्त्वाचा विषय अगदी हलक्या शब्दात तुम्ही मांडलात. ज्यांना कळायचं होतं, शिकायचं होतं ते शिकतील, नाहीतर त्यांना त्यांचा मार्ग मोकळा आहे. आपण आपलं काम केलं आहे. प्रसाद ओक यांच्या या व्हायरल व्हिडिओवर बिग बॉस मराठीचा माजी स्पर्धक आणि रील स्टार धनंजय पवारने कमेंट करत लिहिले, जे प्रसाद ओक बोलले हे थोडेफार प्रमाणात मी मान्य करू शकतो. त्याचे कारण पण मी इथे सांगतो की नाटकासाठी खरंच खूप मेहनत घ्यावी लागते आणि ती सहजासहजी जमत नाही. पण आमचे क्रिएटर म्हणजे आकाश भापकर आणि अथर्व सुदामे यांनी हाऊसफुल शो करून दाखवले आहेत. मान्य आहे की आम्ही 1 मिनिटाचा रील करतो, पण आम्ही स्वतः स्क्रिप्ट लिहितो, स्वतः एडिट करतो. ही मेहनत तुम्ही नाही करत ना, पण आम्ही करतो. आम्हालाही कला आहे, आम्हीही कला करतो. आम्हालासुद्धा थोडीशी का होईना रिस्पेक्ट आहे, ती तुम्ही द्यावी, कारण आम्ही तुम्हाला रिस्पेक्ट देतो. मला या गोष्टीचा राग नाही की तुमच्या नजरेत आम्ही शून्य आहोत, पण आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे की आम्ही पण लोकांना हसवू शकतो, आनंद देऊ शकतो. मी स्वतः बिग बॉसमध्ये असताना एकही क्रिएटरला कमी लेखलो नाही, कारण त्या लोकांसाठी आम्हाला एक प्लॅटफॉर्म उभा करता येईल या उद्देशाने जगलो. प्रसाद ओक सर, तुम्ही एकदा माझा मेसेज बॉक्स उघडा, मी तुमचा केवढा मोठा चाहता आहे हे कळेल. या वक्तव्यात तुम्ही कोणाच्या बाजूने आहात, कोणाची बाजू चूक आणि कोण बरोबर हे कमेंटद्वारे आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.